नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारभाव थोडेसे वाढण्याच्या प्रमाणात आहेत, परंतु शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याखाली कापूस विक्रीला काढावी ही विनंती. अशातच आपण महाराष्ट्रातील कोणत्या टॉप बाजार समितीने कापूस बाजारभाव दिलेला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 8025 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आहे अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 8325 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 8125 रुपये क्विंटल. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती पुलगाव या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 8011 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी 404 क्विंटल आवक आलेली आहे. कमीत कमी दर आहे 6925 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर आहे 7725 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7325 रुपये क्विंटल. जात H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी 608 क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे 7680 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.